हरेगाव यात्रेत शालोम इंडिया पार्टीच्या सभासद नोंदणीला उत्स्फूर्त प्रतिसाद, तब्बल एकोणीस हजार नवीन सभासदांची नोंद. हरेगाव येथील मतमाउली यात्रेदरम्यान शालोम इंडिया पार्टीच्या वतीने आयोजित करण्यात आलेला सभासद नोंदणी कॅम्पला ख्रिस्ती बंधू भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी ख्रिस्ती समाजाच्या उन्नतीसाठी विविध आश्वासने जाहीर केली असून अनुसूचित जातीतून धर्मांतरित झालेल्या ख्रिस्ती व्यक्तींना नवबौद्धांच्या धर्तीवर आरक्षण मिळावे तसेच ॲट्रॉसिटी कायद्याच्या सवलती लाभाव्यात यासाठी प्रयत्नशील राहू, असे स्पष्ट करण्यात आले. तसेच बार्टीच्या धर्तीवर प्रार्थी या संशोधन आणि विकास संस्थेची स्थापना करून होतकरू तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार असून पंडिता रमाबाई यांना मरणोत्तर भारतरत्न मिळण्यासाठी पक्ष प्रयत्न करणार असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. याशिवाय हज यात्रेच्या धर्तीवर ख्रिस्ती बांधवांना इस्रायल या पवित्र स्थळी यात्रेसाठी शासन अनुदान मिळावे, अशी मागणी पक्षाच्या वतीने प्रशासनाकडे करण्यात येणार असून त्याचा पाठपुरावाही केला जाणार आहे. धर्मगुरू, पास्टर व चर्चवर होणाऱ्या हल्ल्यांमध्ये आरोपींवर कठोर कारवाई व्हावी, खोटे धर्मांतर प्रकरणे दाखल झाल्यास व जीवे मारण्याच्या धमक्या देणाऱ्यास कायदेशीर कारवाई केली जाईल, यासह पीडितांना न्याय मिळावा यासाठी पक्ष प्रयत्न करणार असल्याचे सांगण्यात आले. पास्टर व त्यांच्या परिवारांना मोफत वकिलांची टीम उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तरुणांना व्यसनापासून दूर ठेवून योग्य मार्गदर्शन व रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन शालोम इंडिया पार्टीच्या वतीनं देण्यात आले. यावेळी शालोम इंडिया पार्टीच्या सभासद नोंदणी कार्यक्रमास मोठा प्रतिसाद मिळाला असून तब्बल एकोणीस हजार पाचशे एकवीस नवीन सभासदांची नोंद यावेळी करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे शालोम इंडिया पार्टीबाबत समाजात सकारात्मक प्रतिसाद उमटत असून मोठ्या संख्येने नागरिकांनी पक्षात सामील होण्याचे आवाहन अध्यक्ष शमुएल साळवे यांच्या वतीने करण्यात आलं आहे. ज्यांना या पक्षाचे सभासद व्हायचे आहे त्यांनी दिलेल्या लिंकच्या आधारे नोंदणी करण्याचे आवाहन अध्यक्ष सॅम्युएल साळवे यांच्या वतीने करण्यात आलं आहे. यावेळी सुनील सोनवणे, प्रवीण राजे शिंदे, विजय निकाळजे, ॲडव्होकेट अनिल भोसले, ॲडव्होकेट विवेक दौंडे, रवी साळवे, सचिन हिवाळे, मंगेश साळवे आदींसह अन्य मान्यवर उपस्थित होते.